कार्यकर्ते पार्टीत राहावे. आता आपली पार्टी किमान किंचित किंचित चालली आहोत, ती थांबावी आणि आपला राहुल गांधी जो बाबा आहे त्याचं नेतृत्व कसं तरी जिवंत ठेवायचं.
काँग्रेस पक्षात संबंधित
आता हा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न करतील, कारण बाबा जो आहे आता राहुल बाबा, राहुल बाबाला गेले विदेशात निघून, निकालाचा पाहिला कल विदेशात निघून गेले बाबा. तर राहुल बाबाचे नेतृत्व टिकवण्याकरता, काँग्रेस पार्टीचं नेतृत्व टिकवण्याकरता मला असं वाटतं की पुन्हा एकदा हे आता ईव्हीएमचा खेळ खेळतील, मग मतदार यादीची कोणी सांगतील, यांना हेच धंदे आहे, यांना विकास विकास काही नाही, रस्ता वीज पाणी काही नाही, यांना फक्त हेच आहे ईव्हीएम खराब झाला, मतदार यादी खराब झाली.
मी आज राहुल गांधी विदेशात निघून गेले आहेत. ईव्हीएम खेळले जातील, मतदार यादी खेळली जाते, खेळ खेळले जाते.
महाराष्ट्रामध्ये आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी हाच मुद्दा उपस्थित केला होता. आता निवडणुकी आहे.
ज्यांनी ज्यांनी मतदानावर ज्यांनी ज्यांनी मतदान केलाय एनडीएला किंवा भाजपा महायुतीला, त्या मतदाराच्या मतदानावर त्या ठिकाणी आरोप करतात आहे किंवा त्याच्यावर आक्षेप घेतात आहे.
ज्यांनी एनडीए भाजप महायुतीला मतदान केले त्यांच्या मतदानावर शंका घेतली जात आहे.
मतदारांना असं वाटतं की मी तर कमळाला मत दिलाय, मी तर धनुष्यबाणाला मत दिलाय, मी तर घडीला मत दिलाय, मग आम्ही इमानदारीनं मतदान केल्यावर आमच्या मतावर घेतलेला आक्षेप हा जनतेला पटत नाहीये. जनतेने जे मत दिले ते स्वीकारले पाहिजे. एक काळ आम्ही असा होता, चाळीस चाळीस वर्ष आम्ही विरोधी पक्षात काढले, कधी आम्ही ईव्हीएमवर आक्षेप घेतला नाही.
जनतेने जे मत दिले ते स्वीकारले पाहिजे. हा
आम्ही ज्या ठिकाणी हरलो त्यातून शिकलो आणि नंतर जिंकलो.
आम्ही त्यांना दहशत.